नमस्कार मंडळी, आज आपण बिर्याणी मसाला कसा बनवायचा ती रेसिपी बघूया. त्यासाठी मी काय काय मसाले खडे मसाले घेतलेत ते पाहूया. आता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे. आता मंद आचेवर पाच चमचे धणे घेतलेत, ते व्यवस्थित मंद आचेवर असे भाजून घ्यायचे तीन ते चार मिनिट. असे थोडेसे लाल पिवळसर झाले सोनेरी की ते काढून घ्यायचे. बघा अशा प्रकारे सोनेरी असे भाजून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अशा प्रकारे. आता दोन चमचे बडीशेप घ्यायचे, चार चमचे जिरे घ्यायचे आहेत बडीशेपच्या डब्बल आणि दोन चमचे शहाजिरं. आता हेही तिन्ही तिन्ही जिन्नस व्यवस्थित मंद आचेवर असे भाजून घ्यायचे दोन ते तीन मिनिट आणि प्लेटमध्ये एकत्रच त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मस्त असा बिर्याणी मसाला मी बनवत आहे. अशी रेसिपी तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा बनवून झाल्यानंतर कशी झाली ते. आता हे काढून घ्यायचे. तर ह्यामध्ये खडे मसाले घालून घेऊया. सर्वप्रथम पंधरा वेलची घेतल्यात, हिरव्या वेलची, तीन काळी मिरी काळी वेलची घेतली आहे, मसाला वेलची म्हणतात त्याला, एक चमचा काळी मिरी, पाच ते सहा दालचिनीच्या काड्या, एक चमचा लवंग, चार चक्री फूल, दीड जावेत्री, तीन तेजपान आणि एक जायफळ. आता हे सगळं व्यवस्थित असं थोडंसं त्याचं मॉइश्चर निघेपर्यंत असं भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही आहे, थोडंसं मॉइश्चर निघण्यासाठी गरम करून घ्यायचं आहे, बस एवढंच. आणि ते एका त्याच प्लेटमध्ये काढून गार करायला ठेवायचे. असं एकत्रच काढून हे गार करून घ्यायचे आहे. आता पाच ते सहा काश मी बेडगी मिरची घेतलेली आहे, ह्याऐवजी तुम्ही तिखट मिरची पण घेऊ शकता. आणि ही मंद आचेवर अशी भाजून घ्यायची आहे लाल मिरची. बघा अशा प्रकारे मस्त अशी भाजून घ्यायची आहे. आणि हा बिर्याणी मसाला आपण सहा महिने बाहेरच स्टोअर करून ठेवू शकतो आणि मस्त असा बिर्याणी मसाला बनतो. आणि ह्यामध्ये मी अजून थोडे मसालेही घालणार आहे. आता हे गार झाले की हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. बघा हे एकदम गार झालं की आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघा आता हा मिक्सरला हे मसाले वाटून घेतले. बघा असं मस्त एकदम बारीक अशी पावडर करून घेतली. आता ह्यामध्ये हळद अर्धा चमचा, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, तिखट नाही, काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी ती घालून घ्यायची आणि एक चमचा सुंठ घा पावडर घातलेली आहे आणि गार्लिक पावडर असेल तर तीही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि सुंठ पावडर ऑप्शनल आहे, गार्लिक आणि सुंठ पावडर नाही घातली तरी चालेल. आता ह्याला एकदा पुन्हा मिक्सरमध्ये हे काढून फिरवून घेऊन एका हवाबंद जारमध्ये असं काचेच्या जारमध्ये आपण सहा महिने स्टोअर करून ठेव ठेवू शकतो. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील आणि माझा तुम्ही व्हिडिओ पाहत असतील आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. अशाच प्रकारे माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत, अशाच रेसिपी येत आहेत, ते तुम्ही पाहायला विसरू नका. बघा किती मस्त असा मसाला, गरम मसाला आता आपला तयार आहे. आणि अशाच प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसा झाला ते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.